नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. धर्मवीर चित्रपटात राजन विचारे स्वतःहून आले, मला सभागृह नेते दिलं हे सगळं खोटं आहे. एकनाथ शिंदे राजन विचारे यांच्या वादामुळे महाराष्ट्रात मोठी खलबत. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राजन विचारे आनंद दिघे यांचे नकली शिष्य तसेच नरेश म्हस्के असली शिष्य आहेत असं एकनाथ शिंदे यांनी केलेल्या विधानानंतर राजन विचारे यांनी थेट हल्लाबोल करायला सुरुवात केली. त्यामुळे बंडखोरी झाल्यापासून राजन विचारे एकटे ठाण्यातून संपूर्ण शिंदे गटाला दणाणून इतक्या दिवसांपासून सोडत होते. त्यातच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राजन विचारे यांची स्वतःहून राजीनामा दिला नव्हता व धर्मवीर चित्रपटात राजन विचारे स्वतःहून आले आणि मला सभागृहातले नेते दिलं हे सगळं खोटं आहे आणि दुसऱ्या भागात मी सगळं खरंच दाखवणार. आनंद दिघे यांनी राजन विचारे यांचा राजीनामा घेण्यास सांगितलं होतं पण त्यांनीच राजीनामा दिला नव्हता असं एकनाथ शिंदेंनी म्हटल्यानंतर आता नवा वाद उभा राहिला आहे. थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीच धर्मवीर चित्रपटाला प्रोड्यूस केलं आणि त्यानंतर आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातले राजकारण अतितटीचे होत असताना शिंदेंनी हा डाव टाकला. त्यामुळे एकंदरीतच राजन विचारे यांनीही बंडखोरी झाल्यापासून ठाण्यातले वातावरण फिरून दाखवले. त्यामुळे राजन विचारे यांनीही मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या टीकेला ठाण्यातल्या प्रचारात काय उत्तर देतात तेच उभा महाराष्ट्र आता बघणार आहे. मित्रांनो, ठाण्यात निवडून येण्यासाठी या दोन्ही मोठ्या नेत्यांचे वर्चस्व पणाला लागले. यावरून तुम्हाला काय वाटतं, ठाण्याची जागा शिंदे का उद्धव ठाकरे आपल्याकडे खेचून आणण्यात यशस्वी होतील का नाही? कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.